आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
ठाकरे साहेबांना भेटायला आले नाही आणि परवा सांगितलं त्या आव्हानानुसार काही काँग्रेसचे लोक काम करताना दिसत आहेत का? आणि आज माजी आमदार दिलीप माने पण त्यांच्या प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. काढा.
कसं आहे, आम्ही लोकसभेच्या इलेक्शनावेळीस महाविकास आघाडीचा धर्म पाळून खासदार प्रणिती शिंदे यांना प्रचंड बहुमतानं विजय केलेला आहे. सर्व शिवसैनिकांनी अहोरात्र कष्ट करून त्यांना भरघोस मतदान करून त्यांना विजय केलेला आहे. आम्ही त्यांची वाट बघत आहे. प्रणिती शिंदे असलेले सुशीलकुमार शिंदे साहेब, त्यांनी आम्हाला आशीर्वाद करावं आणि आमच्यामध्ये सहभागी व्हावं, प्रचारमध्ये यावं, जाहीर सभेसाठी यावं. मी निमंत्रण करत आहे अजून एकदा त्यांना. महाविकास आघाडीचा धर्म पाळून मला आशीर्वाद करावं असं मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
खरं साहेब दोन वेळा आले, दोन वेळा प्रणिती सोलापुरात होत्या, मात्र तरी देखील भेटायला आलेले नाही आहेत. उलट दिलीप माने ज्यांची उमेदवारी त्यांनी नाकारली, काँग्रेसचे नेते, ते धर्मराज काळे यांच्या प्रचाराला लागलेले आहेत. म्हणजे तुम्ही एका ठिकाणी आवाहन करता की महाविकास आघाडीचा धर्म पाळा, पण ते लोक मात्र अजूनही अपक्षाचा प्रचार करतायत. म्हणजे महाविकास आघाडीत सगळं काही नीट आहे असं दिसत नाही आतापर्यंत.
काय थोडे नाराज आहेत, त्यांना आम्ही सोबत घेऊ आणि सर्व महाविकास आघाडी नेत्यांना आम्ही सांगितलेलं आहे की त्यांना फोनवर चर्चा करा, समजूत काढा आणि आमच्यासोबत यायला सांगा, असं विनंती केलेलं आहे आम्ही सर्व त्यांना.
ठीक, ओके, येस.